जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य श्री गणेश केसरी असे ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे नरवणे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका किरणप्पा शाळगाव यांचा सप्त हिंद केसरी भारत देखील आला होता. मित्रांनो, सप्त हिंद केसरी भारतने व रायफलने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी भारत नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहायला व सेमी पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे नरवणे मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या किरणप्पा शाळगाव यांच्या सप्त हिंद केसरी भारतची गाडी सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मध्ये लागली होती. मित्रांनो, या मोजे नरवणे मैदानामध्ये सेमीचा फेरा पाहण्यासाठी खाली गेला आपल्या सर्वांचा लाडका किरणप्पा शाळगाव यांचा सप्त हिंद केसरी भारत व रायफल देखील सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. मित्रांनो, या सेमी क्रमांक 1मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी भारतची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक 1मध्ये भारत व रायफल खूप सुंदररित्या पळवते, मात्र कालांतराने शेवटच्या क्षणाला मथुर व वजीर या गाडीला जबरदस्त गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी भारत व रायफलची गाडी पाठी राहिली आणि त्यामुळे आज भारत व रायफलला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, काय हरकत नाही, कारण आज भारत खूप सुंदररित्याच पळाला आहे, मात्र कालांतराने थोडक्यासाठी पराभव झाला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.